Ekata Akshaybhasha kathaspardha 2025 यातील उल्लेखनीय कथा. शीर्षक आहे दिसतं तसं नसतं. लेखक अभिजित जोगळेकर. चू चू चुईंगा साला, अजित जोरात ओरडला. या लोकांना अक्कल कधी येणार देव जाणे. एवढा वेळ येलो सिग्नल होता तेवढ्यात हाच काय याचा बापही गेला असता. नीलला शाळेत सोडण्याचं काम आज अजितचं होतं आणि एकमेकांना उशीर करत दोघं कसे बसे घराबाहेर पडले होते. घरातून निघायला 5-10 मिनिटं जरी उशीर झाला तरी शाळेच्या रस्त्यावर गर्दी भरपूर वाढायची. त्यातच पुढचं कोणीतरी हळूहळू गाडी चालवायचं आणि मग ह्याची चिडचिड सुरू. शिव्या तोंडात येऊन अर्ध्या थांबायच्या, पण पोरांना त्यातल्या काही उचलल्या होत्या आणि त्यांचा अर्थ न कळून मायदेशात सुद्धा त्या वापरल्या होत्या. त्या ॲक्सेंटमुळे लोकांना त्या कळल्या नव्हत्या हेच नशीब. तेव्हापासून अजित जरा सावध राहायला लागला होता, पण तरीसुद्धा शिव्यांचं पीक त्याच्या सुपीक तोंडातून निघायचंच. नीलला शाळेत सोडून अजित फ्रीवेला लागला. ट्रॅफिक नेहमीप्रमाणेच खराब. 66 ईस्ट कधीही बघावं तेव्हा झोपलेला. म्हणजे अजगर भक्ष्य गिळून जसा निपचित पडतो तसा हा रस्ता सर्व गाड्यांना पोटात घेऊन सुस्त पडून राहतो असं त्याला नेहमी वाटायचं. त्याच्या पोटातल्या त्या बंपर टू बंपर ट्रॅफिकमध्ये आपलं पण बंपर घुसून तो पुढे निघाला. रेडिओवर नेहमीचा शो चालू होता. एखाद्या बायकोला जर संशय आला की आपल्या नवऱ्याचं कोणाबरोबर तरी अफेअर चालू आहे तर मग ती रेडिओ स्टेशनला फोन करणार. त्यानंतर हे प्रोग्रॅमवाले आपण फुलांच्या दुकानातून फोन करत आहोत असं नवऱ्याला सांगून तो कोणाला सरप्राईज फुले पाठवतो ते बघणार. बायकोला पाठवली तर पठ्ठ्या वाचला, नाही तर मग अडकला. मग त्यावर लोकांची चर्चा, काही उत्साही ऐकणाऱ्यांचे फोन आणि टीका टिप्पणी. रेडिओवाल्यांचा दुसरा आवडीचा विषय म्हणजे लॉटरी. त्यात सुद्धा पॉवरबॉलची चर्चा अधिक. कसा अनेक मिलियनचा जॅकपॉट आहे, मागचे 1-2 वेळा कोणीच दावा केला नाही, असलंच सगळं. आज पण तेच चालू होतं. अजितलाही नेहमी वाटायचं की लॉटरी लागली तर काय बाहेर येईल. मग ह्या अशा फक्त नावालाच फ्री असणाऱ्या फ्रीवेच्या ऐवजी मोकळ्या आकाशात मस्त हेलिकॉप्टर घेऊन उडत उडत नोकरीला जाता येईल.
आईला नोकरीला तरी कशाला जायचं, आपली स्वप्न पण साली दळभद्री. चला आपल्या हळूहळू. अजित पुटपुटला. अजितचं ऑफिस वॉशिंग्टन DCमध्ये होतं. एरिया मस्त पण अतिशय महागडा. आता तिथं जवळपास राहायचं तर नोकरी करून भागणार नाही, धंदाच पाहिजे. साला धंदा काही आपल्याला जमत नाही. अजितचे विचार चालूच होते. तेवढ्यात पेन्सिल्व्हेनिया ॲव्हेन्यूच्या थोडं पुढे जाऊन पार्किंग लॉटमध्ये तो वळला आणि गाडी पार्क करून 11व्या मजल्यावरच्या आपल्या ऑफिसमध्ये पोचला. एका नावाजलेल्या लॉ फर्मच्या IT डिपार्टमेंटमध्ये तो होता. काम सुरू झालं, लंच ब्रेकला नेहमीची चर्चा झाली, त्यानंतर स्टॉक मार्केटचा हाल हवाल, मोस्टली हालच. दिवस कामात गेला आणि संध्याकाळी परत फ्रीवेवर भजन करत तो घरी निघाला. आता रेडिओवर एका डेटा हॅकची चर्चा चालली होती. सध्याच्या लग्नात खुश नसलेल्या विवाहित लोकांची आपापसात गाठ घालून देणारी ही सर्व्हिस होती. एका हॅकर ग्रुपने ती हॅक करून त्याच्या क्लायंट्सचा डेटाच ऑनलाईन टाकला. मग त्यावर चर्चा, तशाच इतर वेबसाईटची माहिती, असा कार्यक्रम होता. इंटरेस्टिंग प्रकार आहे. कोणा ओळखीच्यांचं नाव एका लिस्टमध्ये बघावं असा त्यांनी विचार करत असतानाच त्याला समोर सेफवे दिसलं. शॉपिंग स्टॉप घेऊन त्याने मग घर गाठलं. त्याच सुमारास प्रीतीसुद्धा नीलला बास्केटबॉल कोर्टवरून घेऊन आली. मग संध्याकाळचं जेवण, थोडा TV आणि झोप. अजून एक टिपिकल वर्क डे संपला कॅलेंडरवर आणि जीवनातही. गेले काही दिवस अजित सतत कसल्या तरी विचारात दिसायचा. ऑफिसला जाऊन आल्यावर होणारी रोजची चिडचिड आजकाल जरा कमी झाली होती. प्रीतीनं विचारलेही, काय ऑफिसमध्ये कोणी नवं इन्स्पिरेशन वगैरे आहे की काय? पण एकदा केलेली चूक परत कशी करेन वगैरे डायलॉग मारून त्यानं ते हसण्यावरी नेलं. तसे त्याचे अधूनमधून मूड स्विंग चांगलं चालायचेच, त्यामुळं तिनेही काही फार लक्ष दिलं नाही. आजही दोघं अशीच TV बघत बसले होते. तेवढ्यात त्याचा मोबाईल फोन वाजला. हात लांब करून ती उचलणारच होती, पण तेवढ्यात अजितने गडबडीनं उठत तो फोन उचलला. अगं तू शो चालू ठेव, माझ्याकरता पॉज करू नकोस, असं सांगून तो दुसऱ्या खोलीत जाऊन बोलू लागला. बराच वेळ झाल्यानं ती TV बंद करून उठली आणि रूममध्ये शिरत होती तेवढ्यात उद्या ड्राईव्ह करताना फोन करतो, टाटा, असे शब्द तिच्या कानावर पडले. सध्या अजितचं फोनवर वेळ घालवणं वाढलं होतं. आजकाल ऑफिसला ये जा करताना कारमध्येही तो तिचा फोन पटकन उचलायचा नाही. बरेचदा तर टेक्स्ट मेसेजच पाठवायचा.
हे आपण नीलबद्दल नाही तर अजितबद्दल बोलतोय याचीच तिला गंमत वाटली. आता विचार केल्यावर फोन तिच्या हातात पडू नये याची जरा जास्तच काळजी घेतोय तो असंही तिला जाणवलं. त्याच्या फोनमध्ये तशीही ती एरवी डोकवायची नाहीच, पण तरीसुद्धा तिला आता हे जरा खटकलंच. पूर्वी ईमेलमधून फिरणारे आचरट विनोद आता व्हॉट्सॲपवर बोकळालेत. तसंच काहीतरी असेल म्हणून तिने तो विचार डोक्यातून काढून टाकला. कर्कश आवाजात गजर वाजला आणि अजितला जाग आली. परत स्नूज बटन दाबून उशी डोक्यावर घेऊन तो झोपला. 7 मिनिटात परत आवाज आणि परत स्नूज बटन. असं रोज 2-3 वेळा तरी झाल्याशिवाय अजित उठत नसे. कधी वैतागून प्रीतीच त्याचा गजर स्नूज करण्याच्या ऐवजी बंद करायची आणि मग ह्याची पंचायत व्हायची. आजही तेच झालं. आणि मग नीलला सोडून जरा उशिराच तो ऑफिसमध्ये पोहोचला. कॉफी ब्रेकला परत नेहमीचं डिस्कशन. कालची मॅच कशी हातातली घालवली, परत कसा पॉवरबॉल मोठा झालाय, मागचा ज्यांना लागला ते कसे लकी पण त्यातले 90% कसे बँकरप्टच होतात, इत्यादी इत्यादी. म्हणजे कोल्ह्याला द्राक्ष आंबट असल्याच काहीतरी प्रकार. गप्पामध्ये मधूनच ऑफिसमध्ये कोणी चिकणी क्लायंट आली आहे का वगैरे बंकस. त्यात विकीने अजितला कॉम्प्लिमेंट पण दिली. या आजकाल खुशीत दिसतोयस काय, परत प्रेमाबिमात पडलास की काय? बाबा एकदा पडलो ते पुरं नाही का, अजून किती हाडं मोडून घेऊ? अजित हसत म्हणाला, पण मनातून जरासा चरकला. आपली खुशी चेहऱ्यावर जरा जास्तच झळकायला लागली की काय, जरा सावध राहायला हवं. आज रविवार म्हणजे साप्ताहिक ग्रोसरीचा दिवस. सेफवेच्या कार्टमध्ये सामान भरून प्रीती ढकलत चालली होती, पण चाक अडकून आवाज करत होता. नेहमी आवाज करणारी शॉपिंग कार्ट आपल्याला कशी येते असा विचार करतच प्रीती फ्रूट सेक्शनमध्ये आली. आणि पहिल्या विचाराची जागा आता ऑर्गॅनिक सफरचंद घ्यावं की साधं या विचाराने घेतली. तेवढ्यात मोना भेटली. मग काय, गप्पा सुरू. काय ग, काय चाललंय सध्या, कोणी पाहुणे वगैरे आलेत की का? मोनाने विचारलं. नाही ग, काय झालं असं प्रीतीने म्हणताच, अगं परवा तुम्ही दिसला होतात ग्रेट फॉल्सजवळ वॉटरफॉलच्या दिशेने जाताना. म्हटलं साईट सीइंगला चालले असाल. मी हात केला पण अजितचं लक्ष नव्हतं, तू शेजारी होतीस ग बहुतेक. अगं असं काय बघतीयस, काय पाहुणे आले होते का, का तुम्ही दोघंच रोमॅन्टिक ड्राईव्हला? मोनाने हसतच टोकलं. अरे हो, विसरलेच होते मी, आम्हीच गेलो होतो, प्रीती पुटपुटली. पण डोक्यात विचार चालू होते, अजित कुठे गेला असावा तेव्हा? परवा मित्राबरोबर जातो म्हणून निघाला होता खरा, पण कोण मित्र ते नाही विचारलं आपण.
बहुतेक त्याच्याबरोबरच तिकडे कुठे गेला असेल, पण हिला तर शेजारी मी असेन असं वाटलं. असो, तिनं दुर्लक्ष केलं खरं, पण त्याच्याबरोबर कोण असावं हा विचार मनात आला होताच. प्रीती गाडीतून उतरून घरात जायला निघाली तेवढ्यात तिला दरवाजाजवळच्या मेलबॉक्समधून काही कागद डोकवताना दिसले. आता सगळी कामं ऑनलाईन होत असल्यामुळे रेग्युलर पोस्टानं फक्त काही बिलं आणि बहुतांशी कचराच यायचा. बरेचदा तो तसाच फेकून दिला जायचा. ते काम अजितचं होतं, वीकेंडचं. पण तेवढ्यात तिला आठवलं की आज पाऊस पडायची शक्यता आहे. त्यामुळे तिनं तो ढीग बाहेर काढला आणि घरात येऊन ती चाळायला लागली. कुपन चाली आहेत का बघताना एका पाकिटानं तिचं लक्ष वेधून घेतलं. न्यू अकाउंट व्हेरिफिकेशन असा मथळा होता. काय असावं म्हणून तिनं उघडलं तर एका नव्या अकाउंटचं ॲड्रेस व्हेरिफिकेशन होतं. अजितच्या नावाचाच अकाउंट होता. खरं तर त्यांची सगळी अकाउंट आता जॉईंट होती. मग हा नवा अकाउंट कशासाठी? अजित काही बोलला नव्हता याबाबत. पुन्हा एक संशयाची पाल चुकचुकली. बदललेली वागणूक, फोनची लपवाछपवी, कोणाबरोबर तरी दिसणं आणि आता नवीन अकाउंट. तिचं मन ऐकत नव्हतं, पण सगळ्या गोष्टी एकच गोष्ट सुचवत होत्या, अफेअर आणि अजितचं. हां, शक्यता कमी आहे, पण नाहीच असं तर नाही ना. लगेच दुसरं मन बोललं. एकदा माणसाच्या मनात संशय घुसला की सगळ्याच गोष्टी संशयास्पद वाटायला लागतात. ती रात्री अजितबरोबर हिंदी मूव्ही बघत होती, पण मनात वेगवेगळे विचार चालले होते. आपल्याला फसवलं की काय यानं? आता विचारणार तरी काय आणि कसं? जर काहीच नसेल तर इतक्या वर्षांच्या नात्यात कटुता येणार, पण जर खरंच असेल तर? विचारानंच प्रीतीचं मन थरकापलं. नीलला काय सांगायचं? तसा तो आडनिड्या वयात आहे. आत्ताच तर आई बाबा दोघांची गरज लागते. तसं आर्थिकदृष्ट्या आपण आपल्या पायावर उभे आहोत. चांगली नोकरी आहे, आपण काही अवलंबून नाही अजितवर. छे, लोक काय म्हणतील, सगळे मित्रमैत्रिणी काय म्हणतील? आपल्यातच काही कमी नाही ना? काय चुकलं असेल माझं? माझं चुकलं असं तरी का म्हणायचं? त्याचा पाय वाकडा पडला आहे, माझी काय चूक? असं मजेत मूव्ही बघतोय का सगळं करून कसं काय जमतं याला? मनाची आंदोलनं चालू होती, विचारांनी तिला काही सुचत नव्हतं.
का काही कामासाठी काढला असेल नवा अकाउंट? नंतर सांगेल आपल्याला. पण सुतावरून स्वर्ग गाठतोय का? पण मग मोनाला तो कोणाबरोबर दिसला असेल? नाही नाही, लांबून पाहिलं तिनं, त्यामुळं गफलत झाली असेल. तिच्या मनात विचार थांबेनात. तेवढ्यात अजित पॉपकॉर्न बनवायला आत गेला आणि त्याचा तिथेच पडलेला फोन तिला दिसला. तिनं घाबरतच तो उचलला. एकीकडं अजूनही तिला वाटत होतं की सगळं आलबेल आहे, पण न जाणो खरंच काही असलं आणि आता दिसलं तर? कधी अज्ञानातच सुख असतं हे खरं. कॉल हिस्ट्रीमध्ये काही माहीत नसलेले नंबर होते. नुकत्या वापरलेल्या ॲप्सच्या लिस्टमध्ये एक डेटिंगचं असावं की काय असं तिला वाटलं. काहीच निश्चित कळत नव्हतं. खरंच हा असं काही करतोय का? आता विचारलं तर सरळ नाही म्हणेल. जाऊ दे, ह्याला रंगे हात पकडावं, मग नाही म्हणताच येणार नाही. आणि एखाद्या वेळेस खरंच काही नसेलही. आता उगाच बोलून कशाला घालवा. विचार झटकला, पण संशयाच्या भूतानं आता मात्र तिला चांगलंच पछाडलं होतं. काही दिवस उलटले आणि वीकेंड आला. आज मित्राबरोबर परत बाहेर जातोय ग, मायक्रो ब्रुअरीमध्ये बिअर टेस्टिंग करायला. पक्या मला उचलणार आहे. सध्या डॉक्टरने सांगितल्यामुळे तो पित नाहीये. त्याचं नुकसान पण आमचा फायदा, अजित सांगत होता. पण प्रीतीचं लक्ष नव्हतं. तिचे विचार चालू होते. आज या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावूनच टाकावा. असे बायकोला फसवणारे नवरे सिरियलमध्येच पाहिले होते, पण आता आपल्याच घरी त्याचा एपिसोड घडतोय की काय? अगं मी कोपऱ्यावर जातोय, तिकडंच मला पक्या पिक करेल असं सांगून परफ्यूम लावून शिटी मारतच अजित बाहेर पडला. प्रीतीनं थोडी वाट पाहिली, पर्स उचलली, घर लॉक केलं आणि कार गराजमधनं बाहेर काढली. कोपऱ्यावर येऊन थांबली आणि तिला पलीकडे उभा असलेला अजित दिसला. तेवढ्यात त्याच्यासमोर एक लाल टेस्ला येऊन थांबली आणि तो त्यात बसलाही. पक्याची काही टेस्ला नाही, मग ही व्यक्ती कोण? तिच्या हृदयात एकदम धस्सा झालं. थोडं अंतर ठेवून तिनं पाठलाग करायला सुरुवात केली. व्हिएना, फॉक्सट्रॅप अशा गावातून जात जात गाडी ग्रेट फॉल्स सिटीमध्ये घुसली.
आता बाकीचे डॉटही कनेक्ट व्हायला लागले. ग्रेट फॉल्समधल्या एका चांगल्या भागामध्ये येऊन टेस्ला थांबली. खरं तर गावाचा तो भाग तिला खूप आवडायचा. ती अजितला नेहमी म्हणायची की तिला इकडं राहायला आवडेल. पण आज मात्र तिला ती गल्ली तिच्याकडे बघून कुत्सित हसत आहे असं वाटलं. ती धडधडत्या हृदयानं बघत होती. कान गरम झाले होते, हात गार पडले होते. तेवढ्यात लाल गाडीतून ती उतरली. आधी सुंदर हँडबॅग दिसली, मग उंच टाचांचे मॅचिंग सँडल. परवा अजित घे म्हणत होता ना, अगदी तसेच. अंगावर एक छानसा स्कर्ट आणि ट्रेंडी टॉप. बाहेर पडून सरळ सामोरं जावं का? पण उगाच इकडे तमाशा नको असा विचार करून ती थांबली. अजितला एखाद्या त्रयस्थासारखी बघत. अजूनही फिट दिसत होता तो. Salt pepper hair look, stylish jeans and shirt. दोघं उतरले आणि समोरच्या घराकडे चालत निघाले. तिनं दार उघडलं आणि ते पाहून तिचं उसणं अवसानच गेलं. एक बधिरता आली. सुन्नपणे यंत्रवत गाडी चालवत ती परत निघाली आणि घरी कधी पोचली ते तिला कळलंही नाही. नशिबानं आज नील घरी नव्हता. ती सोफ्यावर मटकन बसली. दिवा लावायचंही भान तिला राहिलं नाही. काहीही होवो, आज अजित घरी आला की या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावूनच टाकायचा असं तिने ठरवलं. शिट्टी मारतच अजित घरात शिरला. अंधार बघून त्याला वाटलं की प्रीती बाहेर गेली असावी. आपल्याला जाऊन 2-3 तास झाले तरी एवढा वेळही कुठे गेली या विचारातच तो फॅमिली रूममध्ये आला आणि त्याला ती दिसली. सोफ्यात बसलेली त्या सुन्न अंधारात त्याच्याकडे एकटक बघत. कसं झालं बिअर टेस्टिंग? कोणती बिअर टेस्ट करून आलास? पहिला प्रश्न आला. अगं त्यांच्या एल्स चांगल्या होत्या. ब्राऊन एल आवडली आणि ब्लॉन्ड तर मस्तच होती. लागरमध्ये हो ते कळलं मला, त्याला मध्येच तोडत प्रीती म्हणाली. ग्रेट फॉल्समध्ये होती का ब्रुवरी? नाही ग, इकडे जवळ. अगं पक्या होता म्हणून बरं झालं. आज जरा जास्तच झाली बिअर.
मग ग्रेट फॉल्समध्ये काय करत होतास? अगं मी तिकडे कशाला जाईन? तू गेला होतास तिकडे. खोटं बोलू नकोस. मी स्वतः पाहिलं तुला लाल टेस्लामधून उतरताना. कोण आहे ती? नकळतच तिचा स्वर चढला. एवढ्या वर्षांनंतर आता असं का घर मोडायला निघालास? अजित एकदम कावराबावरा झाला. अगं घर मोडायला नाही, घ्यायला. हो, नव्या संसाराला नवं घर पाहिजे. अगं नाही, जुन्याच संसाराला. अगं काहीही ऐकायचं नाहीये मला. सारवासारव करू नकोस. मी सगळं पाहिलंय उघड्या डोळ्यांनी. मला संशय आलाच होता. तुझ्या फोनवरचे मिस कॉल, ते डेटिंग ॲप. वाटलं गोष्ट बोलण्यापर्यंतच सीमित असावी, पण तू तर थेट तिच्या घरातच. छे, विचारांनाही त्रास होतोय मला. अगं ऐकून तर घेशील. अजित तिच्या जवळ गेला आणि खांद्यावर हात ठेवला, पण तिने तो छिडकारला. काय ऐकायचं राहिले आता? जे बघायला नको ते बघून आले. प्लीज जरा शांत होतेस का? अगं गेले काही दिवस माझ्यात जो फरक तुला जाणवतोय त्याचे कारण आहे. थांब थांब, तुला वाटतं तसं अफेअर नाही. तुला आठवतंय काही दिवसांपूर्वी आपण पॉवरबॉलबद्दल बोलत होतो? कसा तो 3 तिकिटांमध्ये विभागला गेला, त्यातल्या 2 व्यक्ती सामोरे आल्या, पण कसं एक व्यक्तीनं निनावी राहायचं ठरवलं. अगं ती व्यक्ती मी आहे. लॉटरी लागली तुला? प्रीती अविश्वासानं उद्गारली. सूर मात्र जरा निवळला होता. अगं मध्यंतरी सगळीकडे पॉवरबॉलवर चर्चा चालू असल्यानं मलाही उत्साह आला. मग एक दिवस ऑफिसमधनं घरी येताना ग्रोसरी स्टोअरमध्ये थांबून तिकीट काढलं. आता एकंदरीत नशीब बघता तेव्हा वाटलंही नव्हतं ना की मला लॉटरी लागेल. जेव्हा नंबर प्रकाशित झाले तेव्हा माझा डोळ्यावरच विश्वास बसेना. 2-3 वेळा तिकीट चेक करून खात्री केली. ह्या एका घटनेत पूर्ण आयुष्य बदलून टाकायची शक्ती होती ग. जोपर्यंत लॉटरी लागण्याची गोष्ट मला माहिती आहे तोपर्यंत ती शक्ती माझ्या ताब्यात. एकदा मी ते गुपित लोकांना सांगितलं की मग त्याने होणारे परिणाम माझ्या हाताबाहेर गेले असते. न सांगणं हा स्वार्थीपणा आहे का असंही वाटलं ग मला. पण वाचलं होतं की लॉटरी लागून पुढे जे काय महाभारत घडतं त्याच्यामागे 2 गोष्टी असतातच. पहिली म्हणजे अचानक पूर्णपणे बदललेली जीवनशैली आणि दुसरी म्हणजे आजूबाजूच्या लोकांनी त्यांच्या न संपणाऱ्या स्वार्थी अपेक्षांचं तुमच्यावर लादलेलं ओझं.
विचार करताना हे सगळं डोक्यात आलं माझ्या आणि ठरवलं की आत्ता तरी याबद्दल कोणाला काही सांगायचं नाही. नशिबानं आपण अमेरिकेतल्या अशा राज्यात राहतो जिथं हे करणं शक्य आहे. तुला सांगणारच होतो ग, पण असं कोरडं नाही, एक छानसं सरप्राईज गिफ्ट देऊ. अगं पण त्याचकरता लोकांच्या फार डोळ्यावर येणार नाही आणि आपण स्ट्रेच बजेटनं घेतलेलं वाटेल अशा घराच्या शोधात होतो. तुला साधारण कुठं राहायला आवडतं ते मला माहिती होतं. घर शोधण्याकरता जेन माझी मदत करत होती. आजचं घरसुद्धा मार्केटवर येण्याआधीच तिने मला दाखवलं. एकदम आपल्याला आवडेल असं आहे. ते विकत घेऊन मी तुला सरप्राईज देणार होतो, पण त्याच्या आधीच तू मला हे सरप्राईज दिलंस. सरप्राईज? अरे तुला तिच्या घरात जाताना बघून मला एवढा धक्का बसला, वाटलं अशी सरळ गाडी घालावी तुमच्या अंगावर. इति प्रीती, काय बोलतीये सगळं? अगं आत्ता पण काय खतरनाक दिसत होतीस या अंधारात, केस मोकळे सोडून बसलेली. एखाद्याला हार्ट अटॅकच यायचा बघून. अगं ओके, जोक्स अपार्ट, ह्या सरप्राईजच्या नादात खूप चोरटेपणानं वागावं लागलं. I am so sorry. पण एक खरं, मला वाटलं होतं ना की माझं काम बिनबोभाट चालू आहे, पण आता कळलं की तसं काही नव्हतं. मला जे दिसत होतं ते खरं नव्हतं, तुला तुझ्या नजरेने जे दिसत होतं तेही खरं नव्हतं. आणि आता जग त्याच्या नजरेनं आपल्याकडे बघेल ना, तेव्हा त्यांनाही सत्य माहीत नसेल. शेवटी काय, जे असावं असं मनातून वाटतं तेच आपल्या नजरेला दिसतं. आणि जेव्हा ही सोयीस्कर फसवणूक संपते तेव्हाच सत्य सामोरं येतं, कटू बनून. <laughs> हा, पण आजचा गोड अपवाद सोडून बरं का. All is well that ends well.